नमस्कार मंडळी, हो जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ना चाळणीमध्ये वांगी वाफवून गावाकडच्या गावरान पद्धतीचं झणझणीत चटपटीत वांग बनवते. 3 ते 4 दिवस छान असं टिकतं, त्यामुळे तुम्ही हे प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. चवीला तर एकदम जबरदस्त, एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी तुम्ही 4 ते 5 मस्त अशी ताजी ताजी काटेरी वांगी घेतलेली आहेत. हे बघा, तर सर्वात अगोदर आपण ही वांगी चिरून घेऊया. तर अगोदर आपल्याला वांग्याचे काटे काढून घ्यायचे अशा पद्धतीने. काटे काढून झाले की हा देठही आपण थोडासा कट करून घेऊया. त्यानंतर वांग्याच्या आपल्याला 4 फोडी करायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर वांग आपल्याला आतमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचंय. कधी कधी वांग्याला कीड लागलेली असू शकते, त्यामुळे वांग आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचंय. वांग आपलं चिरून झालं की लगेच आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घेऊया, म्हणजे वांगी काळी पडणार नाही. आता अशाच पद्धतीने सगळी वांगी मी चिरून घेतेय. तर इथे आपली सगळी वांगी चिरून झालेली आहेत. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक छोटी वाटी शेंगदाणे. आता हे शेंगदाणे आपल्याला ना मस्त असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले भाजत आले की यामध्ये ना आपल्याला एक चमचाभर तीळ घालायचे. आता हे घातलेले तीळ आपण 1 मिनिटभर चांगले भाजून घेऊयात. तर इथे आपले तीळ आणि शेंगदाणे मस्त असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर एक वाटी किसलेलं सुकं खोबरं हे देखील मस्त असं तांबूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचंय. खोबरं आपलं भाजत आलं की यामध्ये आपण 5 ते 6 लसूण पाकळ्या घालूया. त्यानंतर अर्धा इंच आलं घालूया. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. आता घातलेलं हे सर्व साहित्य आपल्याला अर्धा मिनिट चांगलं भाजून घ्यायचंय.
तर यामध्ये घातलेलं सर्व साहित्य व खोबरं मस्त असं तांबूस रंगावरती भाजून झालेलं आहे. हे देखील आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर भाजलेल्या शेंगदाण्यामध्येच हे खोबरं मी काढून घेतेय. तर इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की मिक्सरमधून याला ना जाडसर असं फिरवून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य मस्त असं जाडसर फिरून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर 1 चमचा काळा मसाला यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा धनेपूड, त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अगदी थोडंसं तेल यामध्ये घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेऊया. याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालेलं आहे. तर आपला हा मसाला बनवून तयार आहे. आपण आता हा वांग्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, मस्त असा दाबून दाबून हा मसाला आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने सगळ्या वांग्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे आणि एवढा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर आपण ही वांगी ना वाफवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता यावर ना ही चाळण ठेवून घेतेय. आता यामध्ये आपण वांगी घालूया.
त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही वांगी ना 5 ते 6 मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वांग मस्त असं मौसूद वाफवून झालेलं आहे. यापेक्षा वांग आपल्याला खूप जास्त वाफवायचं नाहीये. आपण आता हे काढून घेऊया. आता ज्याला तेल अजिबात चालत नाही ते हे वांग ना असं ज्वारीची भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता, किंवा हे वांग ना तुम्हाला 3 ते 4 दिवस छान असं टिकवायचं असेल तर या वांग्याला मस्त अशी एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की शिल्लक राहिलेला मसाला यामध्ये घालायचा आहे. आता 1 मिनिटभर हा मसाला आपण चांगला परतून घेऊया. मसाला आपला चांगला परतून झाला की यामध्ये आपण वाफवलेली वांगी घालूयात. आता ही वांगी ना आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. आता हे वांग बनवत असताना सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत यामध्ये आपण ना एक थेंबही पाण्याचा वापर केला नाही, त्यामुळे हे वांग ना 3 ते 4 दिवस छान असं टिकतं. त्यामुळे तुम्ही हे प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर हे वांग ना मी 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आपलं हे चटपटीत गावरान पद्धतीचं उकड वांग बनून तयार झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.